Dream 11 49 रुपयात करोडपती होण्याचा विषय म्हणून प्रचंड चर्चेत असलेलं ॲप. IPL सुरू होती तेव्हा पर धोनीपासून रोहित शर्मापर्यंत प्रत्येकजण या ॲपच्या जाहिराती बनवण्यात बिझी होता. खेलो दिमाग से म्हणत सगळा खेळ या एका ॲप भोवती फिरत होता. मग काय झालं तर सरकारने एक निर्णय काढला आणि मनी बेस्ड ऑनलाईन गेम्स बंद करून टाकल्या. आता कितीही बुद्धी लावून खेळावं लागतं असं म्हणून खेळ रंगवायचा म्हणलं तरी Dream11 झालं बाद. कोट्यधीश बनायचं स्वप्न बघणाऱ्यांना जसा याचा फटका बसला तसाच तो बसला BCCIला. त्याचं झालं असं की Dream11 हे BCCIचे मेन स्पॉन्सर्स. 358 कोटी रुपयांच्या बदल्यात Dream 11चं नाव टीम इंडियाच्या जर्सीवर झळकत होतं. पण सरकारच्या निर्णयाचा फटका Dream 11ला बसला आणि BCCI आणि Dream 11चं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा फिसकटलं. या सगळ्यानंतर चर्चा सुरू झाली एका शापाची. जी कंपनी टीम इंडियाची मेन स्पॉन्सर बनते, ज्यांचं नाव टीम इंडियाच्या जर्सीवर येतं, त्या कंपनीचा बाजार उठतो या थेरीची. कारण आतापर्यंत सहारा, बायजूज, ओप्पो, स्टार अशा अनेक कंपन्यांसोबत सेम किस्सा घडला होता. पण याची सुरुवात कुठून झाली असेल तर टीम इंडियाच्या पहिल्या स्पॉन्सर्सपासून, Wills पासून. कधी काळी सिगरेटच्या मार्केटमध्ये टॉपला असलेल्या विल्सला टीम इंडियाला स्पॉन्सर करणं कसं महागात गेलं होतं, विल्सचा बाजार नेमका कसा उठला होता, त्याचीच स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी विल्स भारतीय क्रिकेट टीमची स्पॉन्सर कशी बनली ते पाहू. 70च्या आणि 80च्या दशकात Wills नेव्ही कट हा सिगरेट ब्रँड भारतीय मार्केटमध्ये प्रचंड लोकप्रिय होता. या ब्रँडची मालकी होती ITC limited या भारतीय कंपनीकडे. ITCची स्थापना 1910 साली कोलकात्यात झाली होती. ITCचा फुल फॉर्म आहे इम्पेरियल टोबॅको कंपनी. त्या काळी ही एक टोबॅको कंपनी होती जिचे प्रॉडक्ट्स भारतात चांगलेच लोकप्रिय होते. Wills हा ITCचा प्रमुख सिगरेट ब्रँड होता. कंपनीला आपल्या या ब्रँडचा आणखी विस्तार करायचा होता. या ब्रँडला लाखो भारतीयांपर्यंत पोहोचवण्याचं ITCचं टार्गेट होतं. यासाठी ITCला एखाद्या मोठ्या प्लॅटफॉर्मची आवश्यकता होती. कंपनीला हा प्लॅटफॉर्म मिळाला इंडियन क्रिकेट टीमच्या रूपात. भारतानं 1983 साली कपिल देवच्या नेतृत्वात वर्ल्ड कप जिंकला. या विजयानंतर भारतात क्रिकेटची क्रेज प्रचंड वाढली होती. त्याच काळात देशात घरोघरी टीव्ही यायला सुरुवात झाली होती. साहजिकच टीव्हीमुळे क्रिकेट सुद्धा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचायला लागलं. पण 80च्या दशकापर्यंत क्रिकेट हे आजच्या एवढं कमर्शियल नव्हतं. त्यावेळी भारतीय टीमला कोणताच स्पॉन्सर नव्हता. खेळाडू बहुतेकदा ब्रँडचा लोगो नसलेले साधे पांढरे कपडे घालायचे. पण लेट 80s पर्यंत BCCIला क्रिकेटमध्ये असलेल्या कमर्शियल ताकदीची कल्पना आली होती. हा खेळ देशात पॉप्युलर होतोय हे BCCIनं ओळखलं होतं. पण BCCIकडे त्या काळी आजच्या एवढं आर्थिक पाठबळ नव्हतं. त्यामुळे बोर्डाने जास्तीचा रेव्हेन्यू जनरेट करण्यासाठी पहिल्यांदाच स्पॉन्सर शोधायला सुरुवात केली. इथंच एंट्री झाली ITCची. BCCIला पैशांची गरज होती आणि ITCला आपला Wills हा सिगरेट ब्रँड मोठा करायचा होता. अशा प्रकारे हे दोघं एकत्र आले आणि Wills सिगरेट भारतीय क्रिकेट टीमचे पहिले स्पॉन्सर बनले.
1990च्या दशकाच्या सुरुवातीला Wills ब्रँड इंडियन क्रिकेट टीमच्या किटचा ऑफिशियल स्पॉन्सर बनला. त्यानंतर भारताच्या वन डे आणि टेस्ट मॅचेसमध्ये खेळाडूंच्या शर्टवर विल्सचा लोगो दिसायला लागला. त्यासाठी Wills BCCIला पर टेस्ट मॅच 35 लाख आणि पर वन डे मॅच 32 लाख देत होती. ITCनं काही डोमेस्टिक स्पर्धांमध्ये आणि काही इंटरनॅशनल स्पर्धांमध्ये ही स्पॉन्सरशिप मिळवली, जसं की Wills ट्रॉफी आणि Wills चॅलेंजर सिरीज. यापैकी सगळ्यात फेमस होता 1996चा क्रिकेट वर्ल्ड कप. हा वर्ल्ड कप भारत, पाकिस्तान आणि श्रीलंकेनं एकत्रित होस्ट केला होता. Wills 1996च्या वर्ल्ड कपचा टायटल स्पॉन्सर होता. त्यावेळी हा world cup Wills world cup म्हणून ओळखला गेला. सोबतच वर्ल्ड कपमध्ये भारताच्या जर्सीवर सुद्धा विल्सचा लोगो होता. ही थेट सिगरेटची ब्रँडिंग होती, पण त्या काळी भारतीय कायद्यानुसार ती पूर्णपणे कायदेशीर होती. त्या काळी भारतीय क्रिकेटला पैशांची गरज होती, तर विल्सनं भारतीय क्रीडा विश्वाच्या इतिहासातल्या सर्वात मोठ्या स्पॉन्सरशिप पॅकेजेसपैकी एक ऑफर दिली होती. शिवाय BCCIवर सुद्धा कोणतंही कायदेशीर किंवा नैतिक बंधन नव्हतं, कारण त्या काळी भारतात तंबाखूच्या जाहिरातींवर बंदी नव्हती. इथवर सगळं काही ठीक सुरू होतं. मग ही स्पॉन्सरशिपची डील संपली कशी ते पाहू. लेट 90s मध्ये जगभरात खेळामधल्या तंबाखूच्या जाहिरातींविरुद्ध वातावरण बनायला सुरुवात झाली होती. युनायटेड किंगडम, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड सारख्या देशांनी क्रिकेट तसंच फॉर्म्युला 1 मधली टोबॅकोची स्पॉन्सरशिप टप्प्याटप्प्यानं बंद करायला सुरुवात केली. मुख्य म्हणजे यात वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच WHO सारख्या संस्थांनी सुद्धा हस्तक्षेप करण्यास सुरुवात केली. याचा दबाव भारताच्या क्रिकेट बोर्डावर म्हणजेच BCCIवर यायला सुरुवात झाली. 1999 मध्ये भारताची टीम न्यूझीलंडच्या दौऱ्यावर जाणार होती. त्यावेळी Wills भारतीय टीमचे स्पॉन्सर होते. त्यावेळी बोललं गेलं की न्यूझीलंड सरकार त्यांच्या धूम्रपान विरोधी कायद्यामुळे भारतीय टीमला त्यांच्या किटमधून विल्सचा लोगो काढून टाकायला सांगू शकतं. सुरुवातीला तसा काही प्रॉब्लेम आला नाही. इंडियन टीम विल्सच्या लोगोसोबत न्यूझीलंडमध्ये खेळली, पण यामुळं न्यूझीलंडमध्ये मात्र मोठा वाद झाला. त्यावेळीच्या बातम्यांनुसार भारतीय टीमला टेस्ट सिरीजच्या दरम्यान सांगण्यात आलं होतं की प्लेयर्सच्या बॅट आणि कपड्यांवरच्या विल्सच्या लोगोमुळे न्यूझीलंडमधल्या धूम्रपान विरोधी कायद्याचं उल्लंघन होतंय. पण नंतर यावर न्यूझीलंडच्या आरोग्य मंत्रालयाकडून स्पष्टीकरण देण्यात आलं. आरोग्य मंत्रालयानं कायदेशीर मत विचारात घेतल्यानंतर निर्णय घेतला की भारतीय खेळाडूंच्या जर्सीवरचा विल्सचा लोगो न्यूझीलंडच्या कायद्याचं उल्लंघन करत नाही, कारण ही न्यूझीलंडमध्ये विकण्यासाठी असलेल्या तंबाखू प्रॉडक्टची जाहिरात नाही. पण या सगळ्या वादामुळे BCCIवर Wills सोबतच्या स्पॉन्सरशिप बाबत मोठा निर्णय घेण्याचा दबाव वाढायला लागला. 1999च्या आसपास भारतात सुद्धा तंबाखूच्या जाहिरातींना आळा घालण्यासाठी कायदे करण्याबाबत चर्चा सुरू झाली होती. पुढे 2003 मध्ये सिगरेट आणि इतर तंबाखू उत्पादन कायदा COTPA मंजूर करण्यात आला, ज्यानंतर तंबाखूच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जाहिरातींवर बंदी घालण्यात आली. तसंच तंबाखू कंपन्यांवर क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना स्पॉन्सरशिप देण्यावर बंदी घालण्यात आली. पण हा कायदा लागू व्हायच्या आधीच विल्सनं BCCI सोबतची आपली पार्टनरशिप सोडली होती.
COTPA कायदा यायच्या आधीच विल्सवर टीका व्हायला सुरुवात झाली होती. मुख्य म्हणजे 1996च्या वर्ल्ड कपमध्ये भारतीय क्रिकेटचा पोस्टर बॉय असलेला सचिन तेंडुलकर बॅट स्पॉन्सरशिप शिवाय खेळला. मी कधीच तंबाखूचा प्रचार करणार नाही ही सचिनची भूमिका होती. हा BCCI साठी मोठा सेटबॅक होता. तसंच सरकारकडूनही BCCI वर दबाव यायला लागला होता. त्यामुळे अखेर BCCIनं विल्स सोबतचा करार संपवण्याचा निर्णय घेतला. 2001च्या आसपास इंडियन क्रिकेट टीमच्या जर्सीवरचा विल्सचा लोगो दिसणं बंद झालं. हीच गोष्ट विल्स सिगरेटसाठी डाऊनफॉलची सुरुवात ठरली, कारण 1996च्या वर्ल्ड कपला टायटल स्पॉन्सरशिप देऊन विल्सनं प्रचंड मोठा डाव खेळला होता. सचिन, अझरुद्दीन खेळायचे तेव्हा साईडला विल्सचा लोगो दिसायचा. लोकांच्या हातातल्या पोस्टरवर, पानटपरीवर लागलेल्या जाहिरातींवर सगळीकडे फक्त विल्सचा लोगो होता. क्रिकेट म्हणजे विल्स असं समीकरण तयार झालं होतं. विल्सची सगळी जाहिरात क्रिकेट भोवती फिरत होती. पण BCCIनं कॉन्ट्रॅक्ट सोडलं आणि विल्सचा लोकांसोबत असलेला थेट कनेक्ट तुटला. यामुळे त्यांना प्रचंड मोठा सेटबॅक बसला, ज्यात भर पडली 2003 मध्ये सरकारने आणलेल्या कायद्यामुळे. या कायद्यानुसार तंबाखू, दारू आणि सिगरेटची थेट जाहिरात करता येणार नव्हती. त्यामुळे कुठल्या जाहिरातींमध्ये विल्स हे नाव टाकता येईना झालं. स्पोर्ट्स स्पॉन्सरशिप ही विल्सची मुख्य ताकद होती, तीच थांबली. साहजिकच जाहिरातच करता येत नसल्यानं विल्सचं मार्केट प्रचंड डाऊन झालं. अर्थात त्यांनी विल्स लाईफस्टाईलमधून फॅशन इंडस्ट्रीमध्ये एंट्री केली, पण ते नॉन स्ट्राईकला थांबणं होतं. विल्सकडून क्रीज कधीच सुटली होती. कधी काळी बादशाह असणारं नाव आता अडगळीत पडलं होतं. पूर्णपणे क्रिकेटवर असलेला फोकस, BCCI सोबत केलेलं प्रचंड मोठं डील हा त्यांचा डाव तात्पुरता हिट ठरला, पण इंडियन टीम पासून बाजूला जाणं त्यांना प्रचंड महागात पडलं. विल्सचं नाव उरलं ते फक्त नॉस्टॅल्जिया पुरतं. आता Dream11 सुद्धा नव्या मार्केटमध्ये एंट्री मारली, पण त्यांची अवस्था विल्स सारखी होणार की ते कमबॅक करू शकणार? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.